जय शिवराय मित्रांनो, हल्लीच काही दिवसांपूर्वी फुले या चित्रपटाचा टीजर रिलीज झाला, जो की महात्मा जोतिबा फुले यांच्या जीवन चरित्रावरती आधारित आहे. आणि मित्रांनो, पिक्चर तर अजून रिलीजच झाला नाही, फक्त टीजरच रिलीज झाला, परंतु लगेच यावरती वादविवाद हे चालू झाले. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आत्ताच काही दिवसांपूर्वी छावा हा मूवी सुद्धा रिलीज झाला होता, तर यावरनं सुद्धा वादविवाद हे चालू झालेले होते. तर तसलाच काही प्रकार हा आपल्याला ह्या फक्त फुले चित्रपटाच्या टीजरवरनं बघायला मिळतोय. आणि मित्रांनो, मग त्यामुळे बऱ्याच साऱ्या जणांचे असे प्रश्न होते की महात्मा जोतिबा फुले यांचं नेमकं कार्य कसं होतं, यांचं जीवन चरित्र कसं होतं, यांनी समाज कार्यासाठी, समाज सुधारणेसाठी किती कष्ट सहन केले, कशा प्रकारे यांनी समाज सुधारणा केली, त्यांचे खरे आडनाव हे फुले होते की दुसरेच काही, त्यांचे मूळ गाव कोणते, खुद्द स्वतःच्या घरातून सुद्धा त्यांना बेदखल करण्यात आलं, इथपर्यंतच्या गोष्टी ह्या त्यांच्या जीवनामध्ये झालेल्या आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यामध्ये त्यांचं जे जीवन चरित्र आहे, त्यांचं जे जीवन काळामध्ये त्यांनी कशा पद्धतीने जे कष्ट आहे ते सहन केले, लोकांचा जे द्वेष आहे तो सहन केला आणि एवढं सर्व सहन करत असताना त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी कशा पद्धतीने समाज सुधारण्यासाठी कार्य केलं, कोणकोणते समाज सुधारण्याचे काम केले, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जो वाद चालू आहे त्या वादाचा आणि याचं जे कनेक्शन आहे त्याबद्दल सुद्धा आपण थोडक्यामध्ये माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओ जर कधी आवडला, व्हिडिओतली माहिती जर कधी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रमंडळींना सुद्धा नक्कीच पाठवायची आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, महात्मा जोतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 मध्ये पुन्हा या ठिकाणी झाला. खरं तर त्यांचं जे मूळ गाव आहे, मूळ गाव साताऱ्यापासून काहीच किलोमीटर अंतरावरती कटगुण हे त्यांचं मूळ गाव होतं. परंतु त्यांचे जे आजोबा होते शेरीबा, हे पहिल्यापासून पुण्यामध्ये स्थित झाले असल्यामुळे ते पुण्यालाच राहत होते आणि त्यामुळे त्यांचा जन्म सुद्धा पुण्यालाच झाला. मित्रांनो, त्यांची जी आई होती त्यांच्या आईचं नाव चिमणाबाई होतं आणि महात्मा जोतिबा फुले यांच्या जन्माच्या काहीच वर्षानंतर, काहीच दिवसानंतर हे त्यांच्या आईचं निधन झालं. तर त्यानंतर असं म्हटलं जातं की त्यांचा जो सांभाळ आहे तो त्यांच्या आत्याने केला. मित्रांनो, सुरुवातीला आपण थोडंसं ना त्यांचं जे आडनाव होतं फुले, या फुले आडनावाचा थोडासा इतिहास आपण नाही का जाणून घेऊया. मित्रांनो, महात्मा जोतिबा फुले यांचे जे आजोबा होते शेरीबा, त्यांच्या काळामध्ये असं म्हटलं जातं की तेव्हा माधवराव पेशवे पुण्याच्या शनिवार वाड्यामधनं कारभार बघत होते आणि त्या काळामध्ये हे शेरीबा तिथे काम करत होते. त्यांच्याकडे जो पुण्यातील शनिवार वाडा आहे याला सजवण्याचं काम हे दिलेलं होतं आणि मित्रांनो, त्यासाठी जवळपास 35 एकर एवढी शेती ही शेरीबांकडे दिलेली होती, त्यामध्ये फुलं वगैरे उगण्यासाठी. आणि मित्रांनो, मग त्यांचा फुलांचा व्यवसाय होता, ते शनिवार वाड्याला सजवत वगैरे होते आणि मग त्यामुळे त्यांना फुले या नावानेच ओळखू जाऊ लागलं आणि म्हणूनच मग त्यांचे आडनाव हे फुले पडले. खरं तर त्यांचं जे आडनाव होतं हे गोरे होतं, परंतु फुलांचा व्यवसाय असल्यामुळं मग त्यांना हे फुले आडनाव पडलं. मित्रांनो, 1827 मध्ये फुलेंचा जन्म झाला आणि त्यानंतर 1834 मध्ये म्हणजे जवळपास 7 वर्षांच्या कालावधीमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंना मराठी शाळेमध्ये दाखल केलं. मित्रांनो, जेव्हा त्यांना शाळेमध्ये दाखल केलं तेव्हाचपासनं कुठंतरी ते विरोधी लोक होते, ते त्यांच्या वडिलांना, म्हणजे त्यांच्या वडिलांचं नाव होतं गोविंदराव, त्यांना नाही का भडकायचे की हा मुलगा शाळेत जाऊन तरी काय करणार, तुमचा एवढा फुलांचा व्यवसाय आहे की तुम्हाला फुलांच्या व्यवसायामध्ये मदत करेल म्हणून, असले काही गोष्टींनी कान वगैरे भरवत होते. तरी पण महात्मा जोतिबा फुले यांनी 1834 ते 1838 म्हणजे जवळपास 4 वर्षांच्या कालावधीमध्ये मराठी शाळेमधनं शिक्षण घेतलं. 1838 मध्ये शाळा सोडली आणि ते आपल्या वडिलांना ते फुलांचा व्यवसाय होता त्यामध्ये हातभार करू लागले. मित्रांनो, परंतु यापुढे सुद्धा काही लोकांचे विचार सुद्धा चांगले होते आणि त्यामुळे मग जे महात्मा जोतिबा फुले आहे यांच्या वडिलांसोबत विचारसंमती केली आणि त्यांना प्रोत्साहित केलं की आपल्या मुलाला पुढे सुद्धा शिकून द्यावं म्हणून. तर त्यानंतर मित्रांनो जवळपास 3 वर्षानंतर म्हणजे 1841 मध्ये महात्मा जोतिबा फुले यांना इंग्लिश स्कूलमध्ये टाकलं. मित्रांनो, 1841 ते जवळपास 1847 या कालावधीमध्ये त्यांनी मग शिक्षण घेतलं. आणि एवढंच नाही मित्रांनो, जेव्हा 1847 चा काळ येतो तर त्या काळामध्ये मग त्यांना पुस्तक वाचनाची सुद्धा सवय लागली. त्यांनी कित्येक सारे जे इंग्रजी लेखक असेल त्यांचे सुद्धा पुस्तकं वाचले आणि जे मराठी लेखक असेल त्यांचे सुद्धा पुस्तक वाचले. यामधनं मग त्यांचे जे विचार आहे त्यांवरती परिवर्तन होऊ लागलं. त्यांच्या ज्या विचारांमध्ये जी समाज सुधारणा आहे, जो समाजामधील भेदभाव आहे यांची सुधारणा करण्यासाठी जी प्रेरणा होती ती कुठं ना कुठेतरी वाढू लागली. मित्रांनो, जवळपास 1847च्याच काळामध्ये त्यांनी दांडपट्टा असेल किंवा मग नेमबाजी असेल अशा काही फिजिकल ऍक्टिव्हिटी सुद्धा ते करत होते. त्यामुळे त्यांचा जे फिजिकल फिटनेस होता तो सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा होता. आणि मित्रांनो, त्यांचं जे लग्न आहे 1840 मध्ये सावित्रीबाई फुलेंसोबत केलं जातं. मित्रांनो, त्यावेळेस लग्न हे सुद्धा खूप कमी वयात होतं ते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्याचमुळे जे सावित्रीबाईंचं वय होतं ते फक्त 8 वर्षांचंच होतं. मग मित्रांनो, पुढे चालून त्यांच्या मनामध्ये विचार हे यायला लागले की मुलींनी शिक्षण का नाही करावं, त्यासाठी ते आवाज उठवू लागले. आणि मित्रांनो, शेवटी म्हणजे 1848 मध्ये त्यांनी स्वतः मग मुलींसाठी पहिली शाळा ही उघडली. ती शाळा उघडली म्हणजे पुण्यामध्ये, जिथे आपल्याला दगडूशेठ गणपतीचं मंदिर बघायला मिळतं, त्या मंदिराच्या जवळ बुधवार पेठेमध्ये भिडे गुरुजींचा वाडा, या वाड्यामध्ये त्यांनी पहिली मुलींची शाळा तयार केली. मित्रांनो, त्यावेळेस फक्त 7 मुली ह्या शाळेमध्ये आलेल्या होत्या. त्यांचा जर कधी आपण विचार केला तर 4 मुली ह्या ब्राह्मण जातीच्या होत्या, एक मराठा आणि एक धनगर जातीच्या मुली ह्या आलेल्या होत्या. आणि मित्रांनो, आता हा जो भिडेंचा वाडा होता ना, ज्यामध्ये जोतिबा फुले यांनी महिलांची साठी शाळा उघडली होती, तर त्या भिडेंचा उल्लेख आपण शेवटला सुद्धा करणार आहोत. कारण आता जो टीजर वरनं वाद चालू आहे त्याबद्दल आपण थोडक्यात जेव्हा बोलणार आहोत तर तेव्हा आपण या भिडेंचा उल्लेख नक्कीच करणार आहोत. आणि मित्रांनो, मग त्यांनी शिक्षिका म्हणून जे सावित्रीबाई फुले असेल, आपली स्वतःची पत्नी, त्यांना शिकवण्याचे काम चालू केले, जेणेकरून ते मुली असेल त्या मुलींना शिकवतील. आणि मित्रांनो, या कारणावरून जे ज्योतिबा फुले होते यांच्या वडिलांना राग आला की तुला जर कधी आपल्या बायकोला शिकवायचं असेल, शिक्षिका बनवायचं असेल तर तू आपलं घर सोड. आणि मग महात्मा जोतिबा फुले यांनी आपल्या वडिलांचं घर सोडलं आणि तेथेच जिथे आपल्याला आज कधी जर आपण पुण्यामध्ये गेलो तर तिथे आपल्याला फुलेवाडा बघायला मिळतो. खरं तर ते त्यांच्या मित्रांचा वाडा होता आणि मग तिथं जाऊन ते राहू लागले आणि तिथूनच मग हे जे शाळेचं काम होतं ते बघू लागले. मग पुढे चालून सावित्रीबाई सुद्धा या मुलींना शिकू लागल्या. आणि मित्रांनो 1851 मध्ये मग त्यांनी आणखीन काही शाळेच्या ब्रांचेस ओपन करण्याचं ठरवलं आणि त्यांनी मग सप्टेंबर, जुलै या महिन्यांमध्ये आणखीन 2 शाळांची निर्मिती केली. मग त्यासाठी लागणारे शिक्षक असो किंवा मग त्यांची जी व्यवस्था करण्याचं काम असो, ह्या सर्व गोष्टी त्यांनी मस्त चोखपणे पार सुद्धा पाडल्या. आणि मग मित्रांनो 1853 मध्ये जवळपास 18 ब्रांचेस ह्या शाळेच्या त्यांनी उघडलेल्या होत्या आणि त्यासाठी पूर्ण व्यवस्था सुद्धा त्यांनी लावलेली होती की शिक्षक असेल, त्यांचे जे अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, सर्व गोष्टी मॅनेजमेंट करणारे व्यक्ती असेल, या सर्व गोष्टींचा त्यांनी मग व्यवस्थितपणे सुरुवात केली. आणि मित्रांनो जेव्हा मग यांचं कार्य वाढलं तर कार्य वाढत असताना त्यांना विरोधही तितकाच झाला आणि त्याचा मग पुढे चालून सपोर्ट सुद्धा तितकाच भेटायला लागला. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की इंग्रजी सत्ता कुठं ना कुठं तरी भारतामध्ये येत होती. तर त्याच काळामध्ये बरेचसे जे इंग्रज आहे त्यांनी सुद्धा मग महात्मा फुले यांना मदत सुद्धा केली. काहींनी पैशांची मदत केली तर काहींनी सत्काराची मदत केली, काहींनी प्रोत्साहनाची मदत केली. आणि मित्रांनो आज पण जर कधी आपण बघितलं, जर कधी कोणी चांगलं काम करत असलं तर त्यासोबत मागं खेचणारे व्यक्ती सुद्धा नक्कीच असतात. आणि त्यांच्या काळात सुद्धा असंच झालं. त्यांना मग कोणी चिखल फेकून मारे, कोणी शेण फेकून मारे. आणि एवढंच नाही मित्रांनो, जे महात्मा जोतिबा फुले यांचे जे विरोधी होते त्यांनी तर महात्मा जोतिबा फुले यांना डायरेक्ट मारण्याची सुपारी दिली होती. एके दिवशी रात्री 2 व्यक्ती ते की महात्मा ज्योतिबांच्या घरी येतात आणि ते घरी आल्यानंतर त्यांच्या हातामध्ये काठी वगैरे असतात. जेव्हा ते घरी आले हे महात्मा जोतिबा फुले यांना समजतं तर तेव्हा ते विचारतात की तुम्ही कोण आहात. तेव्हा ते सांगतात की मी धोंडीराम कुंभार. आणि एक जण म्हणतो, तो म्हणतो मी सज्जन रोडे. मग जोतिबा फुले म्हणतात की तुम्ही आले कशासाठी, तर ते म्हणतात की आम्ही तुला संपवण्यासाठी आलोय, आम्ही सुपारी घेतली आहे म्हणून. मित्रांनो पण यापुढील स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. जेव्हा जोतिबा फुले म्हणतात की ठीक आहे, तुम्ही जर मारण्यासाठी आले आहे, मला मारण्यापासून तुम्हाला फायदा होत असेल, मी जे कार्य करतोय, ज्या समाजाला उठवण्याचं काम करतोय ते तर तुमच्याच समाजाचे आहे, आणि जर कधी मी मेलो पण तरी सुद्धा ह्या समाजालाच फायदा होणार आहे. आणि असले काही बरंच संभाषण झाल्यानंतर जे मारेकरी हे फुलेंना मारण्यासाठी आलेले होते त्यांचंच मन परिवर्तन होतं. आणि मित्रांनो मन परिवर्तन झाल्यानंतर जे धोंडीराम कुंभार होते हे पुढे चालून वेदाचार हा ग्रंथ लिहितात आणि जे सज्जन रोडे नावाचा व्यक्ती होता तो पुढे चालून फुलेंचाच अंगरक्षक बनतो. म्हणजे मित्रांनो एवढे महान विचार हे महात्मा जोतिबा फुले यांचे होते, ज्यामुळे जे मारायला व्यक्ती आलेले होते त्यांचंच एवढं मोठं मन परिवर्तन सुद्धा झालेलं होतं. म्हणजे यावरनं आपल्याला हे नक्कीच समजतं की महात्मा जोतिबा फुले यांचे विचार किती महान होते आणि यांच्या विचारांमध्ये, बोलण्यामध्ये जे मन परिवर्तन करण्याची क्षमता ही किती होते आणि कदाचित त्याच कारणामुळे त्यांनी एवढं मोठं समाजकार्याचे हे काम केलं. मित्रांनो त्यांचे जर कधी समाजकार्याचे काम बघितले तर खूप सारे होते.
मित्रांनो, इंग्रजांनी 1856 मध्येच जी विधवा असेल त्यांचे लग्न लावण्यासाठी कायदा मंजूर केला होता, परंतु तरीही भीतीच्या धाकाने कोणीही लग्न करत नव्हते. तर ह्याच महात्मा जोतिबा फुले असं म्हटलं जातं की विधवेचा पहिला विवाह हा 1864 मध्ये लावून दिला होता आणि त्याची सुद्धा सुरुवात पुढे केलेली होती. मित्रांनो, जी बाल हत्या आहे ती सुद्धा रोखण्याचं काम यांनी केलेलं होतं, कारण त्यावेळेस जे विधवा असतील त्या विधवांसोबत कुठं ना कुठं कधीतरी कुकर्म हे केल्या जायचे आणि जेव्हा मग ते गरोदर असायचे मग त्यानंतर मित्रांनो जे पोटातलं बाळ असेल त्याला संपवावं लागायचं आणि ह्या गोष्टी कुठंतरी बंद व्हावा म्हणून त्यांनी एक स्पेशल जागा निवडली आणि तेथे त्यांना सांगितलं की जर कधी तुम्ही आपल्या बाळाला जन्म देण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही इथे यावं, तुमचं नाव सुद्धा सांगितलं जाणार नाही, बाळाला इथे जन्म द्यावा, त्याचा सांभाळ सुद्धा आम्ही करू. इथपर्यंत सेवा ही महात्मा जोतिबा फुले यांनी केली आणि तेवढीच साथी सावित्रीबाई फुलेंची महात्मा जोतिबा फुले यांना होती. पण म्हणतो ना की चांगलं काम केलं तर त्यासोबत कुठं ना कुठेतरी वाईट लोक हे नक्कीच जोडलं जातं. मित्रांनो, काशीबाई नावाची मुलगी ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या शाळेमध्ये शिकत होती आणि ती छोटीशी मुलगी शिकत असताना तिचे नातेवाईक असेल त्यांना वाटत नव्हतं की मुलीने कुठेतरी शिकावं, म्हणून ह्या कपटापोटी त्यांनी कट रचला आणि मुलीला जे काचेचे लाडू आहे ते खाऊ घातले. मित्रांनो, त्यामुळे ते रक्तस्राव झाला आणि ती मुलगी मरण पावली. आणि मित्रांनो, हा मग मुलींच्या शाळेसाठी पडलेला पहिला बळी होता. आणि मित्रांनो, परंतु त्यांचे जे वडील होते काशीबाईचे ते थकले हारले नाही. त्यांची जी दुसरी मुलगी होती तिला सुद्धा त्यांनी शाळेत टाकलं. अशा सुद्धा लोकांचं त्यांना प्रोत्साहन भेटत गेलं. मित्रांनो, त्यांनी पुढे चालून मग बरेचसे काम केले, जसे की ती अस्पृश्य मुलांची पहिली शाळा असेल ती त्यांनी चालू केली. सत्यशोधक विवाहाची सुरुवात त्यांनी केली. त्याचे जे मंगल अष्टके असतील त्यांची त्यांनी सुरुवात केली. ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती जो पोवाडा होता तो सुद्धा लिहिला. किल्ले रायगडावरती व्हिजिट करून जे रायगडाचे जीर्णोद्धार असेल त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी कुठे ना कुठेतरी आपले योगदान दिले. आणि जे अस्पृश्य लोक असतील त्यांच्यासाठी त्यांनी विहीर खोदली आणि विहीर खोदून ते पाण्याची व्यवस्था त्यांच्यासाठी केली. म्हणजे असे समाज सुधारण्यासाठी त्यांनी खूप सारे कार्य केलं. आणि मित्रांनो, आता आपण येऊया ते म्हणजे विवादावरती. टीजर मध्ये जर कधी आपण बघितलं तर एक छोटासा मुलगा, त्याच्या डोक्याला आपल्याला शेंडी बघायला मिळते, तो की चिखल किंवा पत्थर फेकताना आपल्याला दिसतोय. याचा अर्थ असा आहे की मतलब ब्राह्मणाचे जे व्यक्ती असतात कुठे ना कुठे जे ज्योतिबा फुले होते यांच्या विरोधी होते. परंतु मित्रांनो, सर्वजण विरोधी नव्हते. कोणी विरोधी असतील तर कोणी त्यांना सपोर्ट करणारे पण होते. जसं मी तुम्हाला मागे म्हटलं की आपण हे भिडेंचा जो वाडा आहे त्याबद्दल बोलणार आहोत, तर हे भिडे हेच ब्राह्मण समाजाचे होते. म्हणजे कोणी साथ देणार असतं तर कोणीच मागं खेचणार सुद्धा असतं. तर त्या गोष्टी आजपर्यंत आपण लावून धरणं हे तिथपर्यंत योग्य नाही. आणि मित्रांनो, मग पुढे चालून 28 नोव्हेंबर 1890 मध्ये जो पुण्यातील फुलेवाडा आहे येथे मग ज्योतिबा फुले यांचं निधन होतं. आणि त्यानंतर सुद्धा जे सावित्रीबाई फुले आहे त्यांनी हे जे समाज सुधारण्याचं जे काम होतं त्याला पुढे चालूच ठेवलं. मित्रांनो, असा हा महात्मा जोतिबा फुले समाज कार्याचा, समाज सुधारणेचा हे जे त्यांनी कार्य केलं यावरचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यांची जी माहिती आहे ती तुम्हाला आवडली की नाही आवडली हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि जर कधी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.